आता सध्या जे आहे नगरपालिका निवडणुका ह्या घोषित झालेल्या आहेत आणि त्या संदर्भामध्ये खास करून नांदगाव मनमाड ह्या भागामध्ये हां त्यांच्याही कार्यकर्त्यांनी आमच्याही कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की एकत्रित आपण लढलं पाहिजे. तर त्या संदर्भामध्ये जे आहे एक काय परिस्थिती आहे तिकडे मनमाडमध्ये काय परिस्थिती आहे, नांदगावमध्ये काय परिस्थिती आहे, तर त्याचा जे एक आढावा जो आहे मी त्यांना ब्रीफ केला. येवल्यामध्ये सुद्धा जे आहे आम्ही त्यांच्याही काही लोकांच्या आणि आमच्याही लोकांच्या किंवा झालेलं एकत्र तर चांगलं होईल, तर त्या संदर्भामध्ये सुद्धा मी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना प्राप्त परिस्थितीमध्ये कुठच्या पक्षाची काय ताकद आहे आणि किती उमेदवार कोणाकडं आहे ह्या सगळ्या संदर्भात जो आहे एक गोषवारा त्यांच्यासमोर मी मांडला. ते त्यांच्या काही लोकांची पदाधिकाऱ्यांशी अजून चर्चा करणं बाकी आहे त्यांचं. ते बोलले आज मी सगळ्यांशी ती चर्चा करेन आणि उद्या पुन्हा एकदा मुंबईला आम्ही भेटणार आहोत.
येवल्याच्या जागेच्या संदर्भात भाजपचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत ते नगराध्यक्ष पदासाठी प्रचंड आग्रही आहे की ही नगराध्यक्ष पदाची जागा आहे ती भाजपकडे राहावी अशा प्रकारचा त्यांचा आग्रह आहे. ही जागा आपल्याला मिळावी असा आपला आग्रह असणार आहे का महायुतीमध्ये?
आम्ही सुद्धा आमच्या राष्ट्रवादीतर्फे जे आहे नगराध्यक्षपदासाठी आम्ही आम्ही प्रमुख दावेदार आहोत. आजही जर बघितलं तर नगरसेवक जे आहे हे सर्वात जास्त जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत आणि म्हणून आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की नगराध्यक्षपद जे आहे थेट जे आहे हा आमच्याकडे असू द्या आणि नगरसेवकांसाठी जे काही पदं त्यांच्यासाठी पाहिजे त्या संदर्भात आपण बसून चर्चा करू शकतो.
प्रामुख्यानं कोणत्या नगर परिषदांवरती थेट नगराध्यक्ष पदासाठी आपला दावा असणार आहे?
आता सध्या जे आहे येवल्यासाठी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, नांदगावसाठी सांगितलेलं आहे आणि मनमाडमध्ये त्यांचा आग्रह आहे की त्यांच्या थेट नगराध्यक्षासाठी त्यांचा उमेदवार असावा.
या संदर्भात सीट शेअरिंग जे होईल त्याच्यामध्ये नेमका काय फॉर्म्युला ठरतोय का?
नाही, अजून तसा काही फॉर्म्युला ठरला नाही आहे. इलेक्टिव्ह मेरिट हे त्यांच्या बाजूनी पण ते आलं आणि आमच्या बाजूनी पण आहे. ज्यांच्याकडे जे ज्या उमेदवाराकडे इलेक्टिव्ह मेरिट आहे त्यांना आम्ही प्राधान्य देऊ.
हो, पण याच्यामध्ये मा- महायुतीचा आणखी एक घटक पक्ष आहे शिंदेची शिवसेना. तुमच्या बैठकीमध्ये त्यांचा कुठे उल्लेखच नाहीये, मग त्यांना बाजूला ठेवून भाजपा आणि राष्ट्रवादी दोघं एकत्र येणार आहेत का नाही?
आता येवला आणि मध्ये जे आहे त्यात आम्ही स्वतः जे राष्ट्रवादी स्वबळावर सगळ्यांची तयारी आहे लढण्याची, परंतु काहींचं म्हणणं आहे की बाबा बी जे पी बरोबर आलं तर आणखीन चांगलं एकत्रित राहणं आपल्याला सोयीचं राहील.
तिथे काय तेवढी शिंदे गटाची तेवढी त्यांची काही ताकद नाही आहे आणि ते आमचे प्रतिस्पर्धी असल्यामुळे आम्ही काय त्यांच्याबरोबर आम्ही काही युती करू शकत नाही. आणि तसंच जे आहे मनमाड आणि नांदगावमध्ये सुद्धा ते आमचे विरोधक आहे, आम्ही त्यांचे विरोधक आहोत, तर आम्ही त्यांच्याबरोबर युती करायचा काही प्रश्नच येत नाही.
आणि म्हणजे ह्या तिन्ही नगरपालिकांमध्ये शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस भाजप असं चित्र राहील.
नाही, आम्ही तर लढणारच आहोत, परंतु आमचा मानस आहे, आमच्यातल्या कार्यकर्त्यांचं काही मतदानांचं म्हणणं आहे आणि प्लस बी जे पीमधल्या काही जणांचं म्हणणं आहे की राष्ट्रवादी आणि बी जे पी अशी जी आहे ही सांगड बसली पाहिजे असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
पण म्हणजे हा फॉर्म्युला राष्ट्रवादी आणि भाजपचा हा काही ठराविक ठिकाणी असणार आहे का तो सरसकट सगळीकडे युनिफॉर्म असावा अशी पण काही मागणी?
नाही, प्रत्येक ठिकाणी आपापल्या लोकल लेवलवर लोकल कार्यकर्त्यांचं आणि तिकडची परिस्थितीनुसार तो निर्णय घेतला जाईल.
शिंदेची शिवसेना यात फार महत्त्वाचा भाग असणार आहे, विशेषतः नांदगावमध्ये ज्या सुहास कांदेंच्या समोर तुम्ही निवडणूक लढला, एकमेकांच्या समोर राहिला, या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकत्र चित्र राहणार की पुन्हा तोच संघर्ष पाहायला मिळणार?
नाही, मी आता तेच सांगितलं, ते आमचे विरोधक, आम्ही त्यांचे विरोधक, तर आम्ही एकमेकांसमोर आम्ही आमचे कार्यकर्ते जे आहेत ते सगळे तयारच आहेत निवडणुकीसाठी. आमच्याकडे ऑलरेडी सगळ्या प्रभागांमध्ये उमेदवारसुद्धा तयार आहेत.
आज महाविकास आघाडीची आणि मनसेची एकत्रित पत्रकार परिषद झाली. सगळ्या निवडणुका एकत्र लढणार असं त्यांनी जाहीर केलंय भाजपला रोखण्यासाठी. आपल्याकडनं सगळ्या निवडणुका एकत्र युती म्हणून लढल्या जाणार आहेत का, या संदर्भात काही अधिकृत घोषणा होणार?
आता त्या संदर्भामध्ये वरिष्ठ निर्णय घेतील ते आता तुम्ही कसा निर्णय, मी माझ्या आमच्या नगरपालिका ज्या आहेत दोन तीन ज्याच्या मी मा स्वतः बघतोय त्याबद्दलच बोलू शकतो.
हा जो निर्णय झाला नाशिकमधला तो स्थानिक पातळीवरचाच निर्णय आहे.
हो, स्थानिक.
त्यांनी येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुका आहे, नगरपालिकेच्या निवडणुका आहे, त्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने एकत्र लढले आणि त्यामध्ये मनसेला त्यांनी सोबत घेतलंय. हे आव्हान वाटतंय का आपल्याला? महाविका महाविकास महायुतीला आव्हान वाटतंय का?
आता नगरपालिकेला आमच्या इकडे तर आम्हाला तर काहीच आव्हान वाटत नाही, म्हणजे ते नसल्याच्या बरोबर आहेत तिकडे.
सगळे पक्ष?
हो, तिकडे काहीच नाही ना.
भाऊ, आता तुम्ही जो निर्णय घेतला आहे शिव शिवसेना शिंदेच्या विरोधात लढण्याचा, याबाबत तुम्ही वरिष्ठ पातळीवर सांगितलं आहे का याबाबतचा?
हो, आमची चर्चा झाली. आमची पक्षाची जी आहे गेल्या आठवड्यात जेव्हा मुंबईमध्ये बैठक झाली त्यावेळेस जे आहे आमचे जे काही तिकडचे विधानसभा अध्यक्ष किंवा तालुका अध्यक्ष यांनी थेट प्रश्न विचारला होता की बा आम्ही आमच्या लोकल ठिकाणी आम्ही कोणावर युती करायची किंवा स्वबळावर लढायचं असं काय निर्णय जर तुम्ही दिला तर बरं होईल.
हो
तर दादांनी थेट सांगितलं की जिथे तुम्हाला वाटतं योग्य तो निर्णय तुम्ही घ्या.
भाऊ, आणि
महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने काही चर्चा झाली?
नाही, महापालिका आणि जिल्हा परिषद संदर्भात अद्याप काही चर्चा झालेली नाही.
अकरा नगर परिषदा नाशिकमध्ये आहे, तुम्ही तीनच्या बाबतचा निर्णय घेतलाय, परंतु उर्वरित च्या बाबत काय निर्णय झालेला आहे? आठ.
आता उर्वरित ज्या ज्या ठिकाणी जे जे आमदार आहेत ते त्या परिस्थितीनुसार ते निर्णय घेतील. Okay, thank you.
Thank you.